तर आज आपण पाहणार आहोत एकाच बॅटरपासून 3 असे नाश्त्याचे प्रकार जे तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये किंवा रात्री डिनरमध्ये, जेवणामध्ये किंवा खाऊ शकता, एकदम पौष्टिक आणि हलकं फुलकं. तर इथे पहा, मूग आणि सालवालं मूग, त्यानंतर उडीद डाळ आणि आपलं तांदूळ याला मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. आता एक वाटी मुगाच्या डाळीला अर्धी वाटी उडीद आणि अर्धी वाटी तांदूळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे आणि याला छान भिजू द्यायचं आहे आणि छान नंतर वाटून काढायचं आहे. आता इथे पहा, आपल्याला 3 बॅटर वेगळे वेगळे बनवायचे आहे याच्यापासून, या डाळ तांदूळीपासून. तर इथे पहा, एक बॅटर मी बनवलेलं आहे. तर इथे फक्त मी जे डाळ तांदूळ होते, मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ, बस त्याला फक्त मी मिक्सरमधून काढून असं घट्ट पेस्ट तयार करून घेतलं. यामध्ये आता काहीच नाही टाकलं आहे. हे झालं एक बॅटर. आता दुसऱ्या बॅटरसाठी आपल्याला काय करायचं, पहिले बॅटर तयार करून घेऊ, त्यानंतर मी पदार्थ कोणते बनवायचे ते सांगते. तर दुसरा बॅटर आपल्याला बनवताना त्यामध्ये एक मिरची, लाल किंवा हिरवी मिरची आणि थोडे आपले 5-6 असे लसणाच्या पाकळ्या टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं पातळ करून हे बॅटर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता किंवा लाल सुकी मिरची असेल तरी चालेल. आता हे बॅटर आपण काढून टाकले. आधीचं बॅटर काहीच नव्हतं, फक्त घट्ट होतं आणि आता हे बॅटर आहे, यामध्ये मिरची आणि लसूण पेस्ट टाकून याला मी करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पातळ करायचं आहे. तर इथे पहा, आता हे दुसरं बॅटर इथे रेडी होत आहे. याला मी छानपैकी मिक्स करून घेते आणि जेवढं तुम्ही फेटाल तेवढं हे एकजीव होईल आणि जेव्हा तुम्ही हे बॅटर दळाल तेवढं एकदम जेवढं दळता येईल बारीक तेवढं दळायचं, कारण आपल्याला ते बॅटर एकदम छान दळलेलंच हवं आहे, असं जाडसर नको. चला तर मग हे दुसरं बॅटर इथे रेडी आहे. याला थोडं पाणी टाकून मी घट्ट करून त्यामध्ये मीठ टाकून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि या कुठल्याच बॅटरमध्ये सोडा किंवा इनो वगैरे असं काहीच घालायचं नाही आहे. त्यानंतर आता हे बॅटर रेडी होईल, थोडंसं मी इथे चटणी करून घेणार आहे या नाश्त्यासोबत खायला. तर इथे पहा, एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी टाकलेलं आहे थोडं तेल आणि त्यावर एक असा मोठा कांदा घेऊन किंवा 2 मीडियम आकाराचे कांदे घेऊन त्याला याप्रमाणे चिरून घ्यायचं आहे आणि एक 2-3 मिनिट असा कांदा थोडासा पिंक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला थोडं तेल टाकून त्यावर उडीद डाळ जी कच्ची असते, भिजलेली नाही, कच्ची उडीद डाळ आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जसं हवे तर तसं सुकी मिरची घ्यायची आहे इथे आणि याला पण छान असं 2 मिनिट परतवून घ्यायचं आहे आणि हे पण सगळं एकत्र करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला टोमॅटो परतवायचा आहे. तीच प्रोसेस, थोडं तेल घेऊन टोमॅटो पण असं छान परतून घ्यायचं. मी याच्यासाठी प्रत्येक गोष्ट भाजताना तेल वापरते आहे, कारण तेलावर छान भाजलं की ही चटणी तुमची फ्रीजमध्ये 8 दिवस तरी छान राहते. त्यामुळे अशा पद्धतीने सगळं तेलावर भाजून घेतलेलं आहे मी आणि याला थंडगार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तिकडे बॅटर छान मुरलेलं आहे. एक 5-10 मिनिट आपण चटणीची तयारी करेपर्यंत बॅटर इथे मुरलेलं आहे. तर या बॅटरमध्ये काय टाकायचं मी सांगते. इथे 3 बॅटर रेडी आहे. एक बॅटर घट्ट, त्यानंतर दुसरं बॅटर आहे त्यात आपण मिरची आणि लसूण घातलेला, त्यामध्ये आता बारीक चिरलेली कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली पालक ॲड करायची आहे. पालक याच्यासाठी की या निमित्ताने मुलांच्या पोटात जाईल आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आता हे झालं दुसरं बॅटर. आता तिसरं बॅटर यामध्ये काय टाकायचं आहे तर यामध्ये एका जे घट्ट बॅटर होतं सगळ्यात आधी आपण दळलेलं, यामध्ये छान कांदा आणि टोमॅटो आणि तुम्हाला जर वाटलं असेल मिरची तर मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून हे जे बॅटर आहे हे छान एक तयार करून घ्यायचं आणि हे बॅटर आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. याच्या आधी जे बॅटर बनवलं ते थोडं आपण पातळ ठेवलं होतं. यामध्ये टाकलेलं होतं मी पालक बारीक चिरलेली, कांदा, टोमॅटो. आता हे जे बॅटर आहे त्यामध्ये काहीच टाकायचं नाही आहे, ते तसंच ठेवायचं आहे. आता तोपर्यंत इथे जी चटणी आहे ती आपण वाटून घ्यायची आहे. थोडं मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरला जर तुम्हाला वाटलं की घट्ट आहे तर थोडं पाणी टाकून ती चटणी छान अशी पेस्ट आपल्याला वाटून टाकायची आहे. खूप टेस्टी लागते आणि 8 दिवस तर आरामात टिकते. तर याचा तडका तयार करून घेते मी. तर इथे थोडं तेल, त्यावर हिंग, त्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकून ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये लावायची आहे. इथे बघू शकता तुम्ही खूप छान अशी जी फोडणी झालेली आहे एकदम तडतडीत आणि चटणी पण ही खूप टेस्टी लागते. एकदम साऊथ स्टाईल चटणी आहे ही आणि खूप सुंदर चटणी लागते ही, तर नक्की ट्राय करा तुम्ही. आणि आता आपल्याला आपल्या नाश्त्याचे प्रकार बनवून घ्यायचे आहे जे बरोबर आपल्याला खायचे आहे या चटणीबरोबर. तर इथे थोडा मी तवा गरम करून त्यावर तेल टाकून पाणी टाकून तवा रेडी करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला टाकायचं आहे पालक ॲड केलेलं जे बॅटर आहे ते, आणि त्याचा आपल्याला एक डोसा टाईप असं पातळसर डोसा बनवून घ्यायचा आहे. फक्त यामध्ये काय केलेलं आहे मी डोस्यामध्ये की थोड्या भाज्या घातलेल्या आहे, टोमॅटो, कांदा आणि बारीक चिरलेली आपली पालक आणि मीठ. तर अशा प्रकारे छान असा पातळ असा आपला हा डोसा मी रेडी करून घेते आणि चटणीबरोबर सर्व करते. तोपर्यंत दाखवते मी, ते झालं की मग सांगते मी तुम्हाला दुसरा प्रकार आपला काय आहे नाश्त्याचा. तर आता दुसरा प्रकार आपल्याला बनवायचा आहे. जे बॅटर होतं प्लेन, ज्यामध्ये काहीच ॲड केलेलं नव्हतं, ते बॅटर आपल्याला आता इथे ताव्यावरती घालायचं आहे आणि थोडं जाडसर घालायचं आहे, पातळ घालायचं नाही. पहिलं जे होतं आपण छान पातळ घालून त्याचा आपण डोसा बनवला. आता आपल्याला इथे जाडसर टाकायचं आहे आणि त्याच्यावर कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे आपला हा जो उत्तप्पा आहे मूग डाळीचा हा तयार होईल. आधी झालेला मूग डाळीचा डोसा आणि आता उत्तप्पा. तर इथे पहा थोडं तेल टाकून घ्यायचं. तुम्हाला झाकण ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. छान असा उत्तप्पा रेडी झाला आहे, एक साईड शिजलेली आहे आणि बस 5 मिनिट खालून झालं की लगेच परतवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटात काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला दुसरा नाश्त्याचा प्रकार म्हणजे उत्तप्पा रेडी झालेला आहे आणि तो पण मी सर्व करून घेते. आता बनवायचा आहे तिसरा प्रकार, ज्यामध्ये आपण फक्त टोमॅटो, कांदा आणि टाकलेलं होतं थोडं कोथिंबीर आणि तिखट टाकायचं किती किंवा मिरची वापरायची हे तुम्ही ऑप्शनल आहे. तर आता या बॅटरचे आपल्याला करायचे आहे अप्पे आणि इथे मी पॅनला थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे बॅटर टाकलेलं आहे जे डाळीचं आपण घट्ट बनवून घेतलं आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली होती.
अशा प्रकारे याचे बनवून घेते मी अप्पे आणि पहिले टाकून घ्यायचे आहे अप्पे पात्रामध्ये ते जे बॅटर आहे. त्यानंतर 1-2 मिनिट छान असं झाकून ठेवायचं आहे आणि पहा, एकदम छान असे टम्म फुललेले अप्पे आपल्याला इथे तयार होतात. आणि 2 मिनिटांनी खालची बाजू खरपूस झाली की त्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने लगेच पलटवायचं आहे, जेणेकरून छान अप्पे जे आहेत ना ते छान असे टम्म फुगलेले आपल्याला इथे मिळतील, म्हणजे तयार होतील. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे अप्पे असे उलटवून घेते. आणि इथे सगळे अप्पे उलटवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे खरपूस अप्पे, छान वरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि एकदम असे पहा गोल छान पाहू शकता तुम्ही, एकदम गोल असे अप्पे झालेले आहे. अशा प्रकारे हा आहे आता तिसरा प्रकार आणि इथे मी तिन्ही प्रकार तुम्हाला या चटणीबरोबर सर्व केलेले आहे. तर कसा वाटला हा नाश्त्याचा प्रकार आणि चटणी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ पाहत असतील तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.